नोटाबंदीतून काहीच साध्य झालं नाही आणि त्याचा कुणालाच फायदा झाला नाही असं युवासेना प्रमुख Aditya Thackeay म्हटलंय. युवा आदित्य संवाद या कार्यक्रमात Nashik जिल्ह्यातल्या तरुणांशी बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केले. राष्ट्रहितासाठी युती केली असली तरी स्थानिकांच्या प्रश्नांसाठी यापुढे आम्ही विरोध करत राहू असं सांगत आगामी काळात शिवसेनेचं वर्तन हे गेल्या 5 वर्षांप्रमाणे असणार याचे संकेतही त्यांनी दिले.
थोडं त्या फॉर्मॅटमधून जाऊया आणि हळूहळू सगळीकडे येऊया.
नाईट लाईफच्या संकल्पनेकडे रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून पाहायला हवं असं मतही आदित्यनी व्यक्त केलंय.
यांनी असं म्हटलं की भविष्यात दोन पंतप्रधान साहेबांची आणि अमित शहाजींची झाली तेव्हा बघितली आपण टीका केली. आम्ही जी भांडणं केली ती कशावर नव्हती? डिमॉनिटायझेशन, नोटाबंदीवर भांडण झालं, त्याच्यावर आमचा विरोध होता, अजूनही आहे, कारण नोटाबंदीचा फायदा कोणालाही झाला नाही. पण मजबूत सरकार आज देशात गरजेचं आहे, मजबूर सरकार नाही. म्हणून दुसरी गोष्ट, भूसंपादन कायदा होता, शिवसेनेने विरोध केला, तो कायदा त्यांना परत घ्यायला लागला. नाणारला विरोध होता, ते त्यांना हटवायला लागला. आणि म्हणूनच सत्ता जेव्हा पुन्हा एकदा एनडीएची येईल, जे जे प्रश्न पटणार नाहीत त्याच्यावर आपण विरोध करू, जे प्रश्न पटतील, देशहिताचे असतील, राष्ट्रहिताचे असतील, त्याच्यासोबत आपण त्यांच्यासोबत मजबूतीने राहू आणि देश पुढे नेऊ.